मित्रांनो, प्रथमतः बैलगाडा प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय. आज खास आपण पोलीस क्षेत्रातील आपल्या सर्वांचे लाडके साहेब पांढरे साहेब यांच्या घरी आलेलो आहोत. आपण पोलीस खात्यातला प्रवास आणि बैलगाडी क्षेत्रातला प्रवास कसा आहे हे साहेबांकडून जाणून घेऊया. साहेब नमस्ते.
नमस्कार.
आपला कसा आहे प्र प्रवास आहे या पोलीस खात्यातला बी आणि बैलगाडी क्षेत्रातला बी?
नमस्कार, माझं नाव राहुल पांढरे. मी सध्या माळेगाव पोलीस स्टेशनला कार्यरत आहे आणि बारामती शहर पोलीस स्टेशनला असताना लखन हा बैल मा माझ्या आणि वाघमोडे साहेबांच्या नावावरती एक नंबर केला त्या बैलाने. मग तो बैल आम्ही खरेदी केला. तेथून पुढं लखननी पाच सहा गुलाला आम्हाला सलग दिले लखन बैलाने आणि तिथून नंतर आम्हाला तो नाद लागला बैलाचा. मग आम्हाला आम्ही खोंड नवीन घ्यायचं आणि नंतर तयार करायचं असं ठरवलं, कारण आम्ही सर्वसामान्य कुटुंबातला आहे. आम्हाला लाख रुपयाची बैल किंवा कोटी रुपयाची बैल घेणं शक्य नाही किंवा आमचं जेमतेम कुटुंब असल्यामुळं आमच्या वैयक्तिक घरच्यांना बऱ्यापैकी हा नाद नव्हता. त्यामुळं मी ते संसरमधून मी आणि वाघमोडे साहेबांनी खोंड बघितलं. खोंड तसं होतं, ते जी म्हणजे ठेवण तशी होती, चपळपणा तसा होता, त्यामुळे ते घरी आणलं. घरी आणलं त्यावेळेस माझ्या आईने, माझ्या मिसेसने, वडिलांनी त्याचं स्वागत केलं. परंतु काय व्हायचं, ते कुणालाच नाद नव्हता, त्यामुळं थोडंसं त्याकडं हे व्हायचं. पण जसं जसं ते पळायला लागलं आणि त्याचं गुण दाखवायला लागलं, तसं माझी आई, माझी मिसेस या दोघींनी खरं तर त्याला दूध पाजलं आणि त्यांनी आज त्या दुधाचे उपकार फेडलेले आहेत. कारण आज आमच्या गावचं ना म्हणजे आमच्या ह्याच्यातलं मैदान होतं, आमची यात्रा होती सिद्धनाथ यात्रा. त्याच्यात आम्हाला पायरा करायचा चिक्या ग्रुपचे मालक, चिक्या बैलाचे मालक विके बाबा सुळ यांना आम्ही बोललो. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्याकडे तो जो बैल पळतो तोही बैल आमच्याच नावावरती पळतो आणि त्या माणसाचं मोठेपण आहे, कारण तो आमच्या मित्राचे संबंध आहेत. तो बैल इथं ज्या ज्या वेळेस आला पिस्तूल, तो तो त्या त्यावेळेस फायनलला राहिलेला बैल आहे. मग आम्ही बोलत असताना पायरा झाला, तो बैल इथं आला. बैल राहिल्यानंतर आम्हालाही वाटत नव्हतं की कावार एवढं पळेल, कारण शेजारी एक नंबरची गाडी होती. तो नामांकित बैल आहे बाजी, तो प्रत्येक मैदानाला गोलात राहिलेला बैल आहे. त्याला आम्हालाही वाटत नव्हतं आम्ही एक नंबरला पोहोचेल, पण त्यांनी जेवढं त्याला दूध आम्ही पाजलं, आमच्या आईने पाजलं, त्याचं त्यांनी काही कोणत्याही प्रकार.
हे सगळ्यांना माझा एवढा संदेश आहे की ही खिलार जातच अशी आहे की ती मालकाचं कुठलंच काहीच ठेवत नाही, त्यामुळं सगळ्यांनी त्याच्यावरती प्रेम करावं. आपलं गोवंश जपायला पाहिजे, तो वाढवायला पाहिजे. आता शेतकरी शेतकरीच मुळात राहत नाही, राहिला नाही, त्याच्यामुळं गोवंशाचा प्रश्न आहे. पण आता हळूहळू ही पिढी वळायला लागलेली आहे. पहिलं एवढे बैल नव्हती, आता बऱ्या प्रमाणात व्हायला लागलेत. तर त्याचं एक हे आहे. आणि आता म्हणजे नाही का, म्हणजे आमच्या सगळ्याच फॅमिलीला आनंद आहे, कारण गावातल्या मैदानाला एक नंबरला बैल राहतो, खोंड राहतं, चौदा महिन्याचं पंधरा महिन्याचं खोंड ब एक नंबरला राहतं आणि चांगल्या बैलाच्या शेजारी चांगला बैल पळतो त्याच्याबरोबर राहतं. ही आमच्यासाठी आनंदाची बाब आहे.
तुम्ही दुटीवर आल्यानंतर पहिल्यांदा कुठं जाता?
हां, हा प्रश्न महत्त्वाचाच आहे तसा बरं का, कारण काय आहे, पोलीस खात्याची नोकरी थोडीशी स्ट्रेसची आहे आणि काय होतं, पोलीस स्टेशनचा ताण किंवा इतरत्र काय बंदोबस्त असेल, इतरत्र ताण असतोच, त्यामुळं थोडंसं माणूस रिलॅक्स व्हावा.
हां. हं.
जर ह्या ह्यांच्याकडे बघितलं ना तर दिवसभराचा जो ताण आहे तो कमी होतो आणि मग घरात पाऊल ठेवल्यावर घरच्यांचंही काय राहत नाही, आमचंही त्यांच्यावर काय राहत नाही. म्हणजे नाहीतर काय होतं, चिडचिड थोडीशी राहते, परंतु त्याच्याकडे बघितलं की जरा फ्रेश वाटतं. कारण हां, पहिल्यांदा गोठ्यात जातो, त्याला कावारला बघितलं, त्याला खायला काय वगैरे बघितलं तर ती माझी आई मिसेस करूनच ठेवलेलं असतं त्यांनी, कारण मलाच दहा वाजतात, त्याला दहा वाजता मी खायला घालणं शक्य नाही.
म्हणजे पहिल्यांदा गोठ्यात जाऊन येतात.
त्यामुळे सगळं श्रेय ह्या दोघींचं आहे. माझ्या भावाची मिसेस आहे, तीच आहे. आम्ही कारण आम्ही तिघंही घरी नसतो. माझे वडील शेतकरी आहेत, तो डिप्लोमा इंजिनियर आहे, तो तिकडं कारखान्यात कामाला आहे छत्रपती. तर त्यामुळं आम्ही तिघं घरी नसतो. हे सगळंच केलेलं आहे तर त्यांनी केलेलं.
तुमच्या दारात पहिल्यांदा नद्या नंदी आल्यावरती तुम्हाला काय आनंद वाटला?
आता काय माहिती आहे का, आपण महादेवाला गेल्यानंतर पहिल्यांदा नंदीच्याच पाया पडतो. त्यामुळं जर देव आपल्या घरी येत असेल तर ह्याच्यापेक्षा आमचं भाग्य दुसरं काहीच नाही घेऊ.
हां.
जर देवच आमच्या साक्षात घरी येत असेल तर मग आता त्याच्या पाय धरण्याशिवाय दुसरं काय का हेच नाही ना. त्यामुळं आम्हाला आनंदच आहे आणि असंच परंपरा राहावी हीच देवाच्या चरणी प्रार्थना आहे. चांगल्या नाही का चांगल्या नियोजनात आमचा बैल पळतोय ह्याचं बी आम्हाला, कारण चिक्या हा नामांकित बैल आहे आणि त्याचे नियोजन विकी बाबाकडे असते आणि त्यांनी आमच्या खोंडाचं नियोजन करणं हे आमचं भाग्य आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला इथं साथ देणारे आहेत प्रवीण अर्जुन आहे, नागेश चव्हाण आहेत, हे बी ह्यांच्या बी बरंचसंच मोलाचं सहकार्य आहे. कारण का प्रत्येक वेळेस आम्हाला शक्य नाही, आम्ही ड्युटी करून समजा मैदान असेल तर त्याला धुणे, तिथं नेणे, मैदानावर पोच करणे, ज्या गोष्टी आहेत ते सगळे त्यांनी केलेले आहेत, त्यांचं ह्याला योगदान भरपूर आहे.
मावशी, तुमच्या घरी पहिल्यांदा अ, हा तुमचा कावार आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
आनंद.
आम्हाला आनंद भरपूर झाला की असं म्हणजे त्यांनी जे इतक्या दिवस आम्ही कष्ट त्याचं केलं ते त्यांनी काहीच ठेवलं नाही आमचं. इतकं म्हणजे इतका आनंद आम्हाला झाला आहे की भरपूर आनंद झाला आहे.
आणि विशेष म्हणजे तो एवढा गुन्हे आहे त्याला जर म्हणजे तो नंदीचा आहे दुसरा, त्याला जर आम्ही मोकळा सोडला ना तर ती परिस्थितीच फिरून येतं. म्हणजे कुठं दुसऱ्याच्या घरात जात नाही, त्याला नेताना आम्हाला त्रास नाही, तिथं अगदी शेवट गाडी वळवेपर्यंत फाटीवर त्रास नाही.
तुम्ही तुम
ज्यावेळेस त्याला त्याला ड्रायव्हर असेल त्याला हा म्हणलं कीच त्याला कळतं की आता आपल्याला पळायचं, तोपर्यंत तो आम्हाला काहीच त्रास देत नाही.
तुम्ही तुमच्या मुलीच्या नावावर कशामुळे गाडी पळवता?
आता काय माहिती आहे का, मुलगी ही माझी लक्ष्मीच आहे, ही सगळ्यांचीच आहे, तशी माझी आहे. आणि कसं आहे आता मुलीच्या रूपाने माझ्या लक्ष्मी आली म्हणल्यानंतर तिच्याच नावावर मी पहिल्यापासून पळवतो, तिच्याच नावावर पळवणार आहे. दुसरी आमच्या दोन मुली आहेत, माझ्या भावाची बी आहे, तिची बी आहे. अजून एक माझ्याकडे खोंड आहे, तो तिच्या नावावर पळणार आहे पुढचा. सरपंच म्हणून दुसरा एक खोंड आहे, तो बी खिल्लार जातीचाच आहे, पण तो ह्याच्यापेक्षा लहान असल्यामुळे पळवला नाही.
आज तिच्या नावावरती यश आलं, त्याच्याबद्दल काय सांगू शकता? आज तुम्ही सिद्धी यात्रेनिमित्त सिद्धी केसरी मैदानाचा एक नंबर करून
नाही, सिद्धनाथ यात्रेनिमित्त गावाचं मैदान होतं आणि गावातली गाडी गावात राहिली. म्हणजे गावाच्या मैदानात जर गावातली जर फायनल एक नंबर करत असेल तर ह्या समस्त ग्रामस्थ चिखली ह्यांना सुद्धा तेवढाच आनंद आहे, आमच्या घराला तेवढाच आहे. आणि म्हणजे एवढा आनंद कधीच झाला नाही आणि होणारही नाही.
काका, तुम्ही आज गाव ग्रामपंचायतच्या ह्याच्यातून बैलगाडी क्षेत्रात तुमच्या घरी पहिल्यांदाच वस्तू आली आणि आज त्या ब- वस्तूने एक नंबर केला, त्याच्याबद्दल काय सांगू शकता?
खूप आनंद झाला. आमच्या गावाला असे मैदान पहिल्याच पहिल्याच वर्षी भरवलं आणि पहिल्यांदाच आमच्या कावारने नंबर काढला. त्याच्याबरोबरचा पिस्तूल हा बैलसुद्धा अतिशय चांगला मिळाला. पहिल्या नंबरचं बक्षीस मिळालं. गावाला आनंद आहे, आमच्या कमिटीलाही आनंद आहे आणि आमच्या गावाचं पारणं फिटलं असं आम्हाला वाटतं.
तुमच्या घरी पहिल्यांदा ही वस्तू आणल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
खूप आनंद, देवच आल्यासारखं आम्हाला जाणवायला लागलं.
होय.
हे आम्ही कसं आहे सर माहिती आहे, आम्ही शेतकरी कुटुंबात नाही, त्यामुळं नंदीवर प्रेम करणारी माणसं आहे.
हम्म.
आणि आम्ही काय म्हणजे नोकरीला पहिलं मीच लागलो आहे माझ्या घरात, त्यामुळे बाकी सगळे शेतकरी कुटुंबातून मातीशी नाळ जोडलेली माणसं आहे आम्ही, त्यामुळं मातीतूनच आलेलो आहे.
हम्म.
त्यामुळं आम्हाला त्याच्याशी आवडच आहे. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक सदस्याला आमची आवड आहे. त्याला कोणी जरी गेलं तर सहज त्याच्या अंगावर हात फिरूनच येणार आहे. त्याच्यामुळं आम्हाला आवड असल्यामुळं ती आम्ही जोपासली.
मग आजचा कमबॅक जोरात झाला, इथून पुढचा बी तुमचा कमबॅक जोरातच होईल.
आमची अशीच इच्छा आहे, आमची सर तुम्ही आमची अशीच रो प्रत्येक मैदानात मुलाखत घ्यावी ही बी आमची इच्छा आहे.
हा,
आणि इथून पुढं कावारने बी आमचं नाव असंच ठेवावं आणि तो ठेवील, कारण तो विश्वास आहे म्हणूनच त्याला म्हणजे आम्ही हे पण केलेलं आहे आणि त्यांनी आमचं काही सीन ठेवलेलं नाही.
तुम्ही बैलगाडी मालक असतील, प्रत्येक मैदानावर बंदोबस्ताला बी असता.
मालक आणि प्रेक्षक यांना काय सल्ला द्याल की काय गोष्टीचा अपघात बी होतो अचानक?
नाही, शंभर टक्के काय बैलगाडी शर्यतमध्ये सस्पेन्स लय महत्त्वाचा आहे. आणि प्रेक्षक जे आहेत ते प्रेक्षकांचं काय होतं की बैलगाडा बघण्याच्या नादात गोंधळ होतो, एखाद्याच्या अंगावर जाते, एखाद्याची इजा होती. तर मला सगळ्या प्रेक्षकांना ह्यातनं आव्हान करायचं आहे की आपलं म्हणजे नाद आहेच, आपल्या अंगात नाद आहे म्हणून आपण तिथं बघायला येतो, पण आपलं घरी कोणतरी वाट बघतंय ही पहिली डोक्यात घ्या आणि नंतर आपण त्या कुठं उभं राहायचं हे आपण ठरवा. बैलगाडी क्षेत्र अजून पारदर्शक होईल. आपण जर सहकार्य केलं तर कोणावर अन्याय होणार नाही. प्रेक्षक जेवढं पुढे येईल तेवढं बैल कसं आहे तेवढी शेवटी नंदीच आहे, त्याला म्हणजे मुकचित्रा पाहिजे, त्याला काय समजत नाही. ते माणसाला भिवून थोडंसं अलीकडं पलीकडं पळत असते, एखाद्याच्या अंगावर जातं. महाराष्ट्र बैलगाडा संघटनेने पण ह्याला ज्यासाठी बैलगाडा चालू होण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, त्यांचे बी आभार आहेत, कारण ते ते नसते तर हे शक्य नव्हतं. हायकोर्टाने बी आपल्या बाजूने निर्णय दिला, त्यामुळे एवढं गोवंश टिकायला मदत झाली. त्यामुळे ही गोष्ट चालू म्हणजे ह्या गोष्टीला जर पुढे चालना द्यायची असेल तर प्रेक्षकांनी आणि आयोजकांनी फायनल घेणं आणि प्रेक्षकांनी त्याला साथ देणं हे महत्त्वाचं आहे.
एखाद्या वेळेस तुम्हाला दुटी अर्जंट लागले आणि तुमचा कावार मैदानावरती गेल्यानंतर तुमचं लक्ष कुठं लागेल?
नाही, आता काय माहिती आहे का, वर्दी पहिल्यांदा आहे सर्वात महत्त्वाचं, कारण हे सौ म्हणजे भाग्याने मिळालेली गोष्ट आहे आम्हाला. आणि आज जी काय आम्ही आहे ते फक्त खाकी वर्दीनंच आहे. त्याच्यामुळं त्याचं पहिलं आपल्याला ज्या ठिकाणी जर आम्ही मैदानात असेल तर ती तिथलाच विचार करणार, आम्ही जर वर्दीत असेल तर आम्ही त्या ड्युटीचाच विचार करणार. त्यावेळेस आमचे जे म्हणजे आहेत नातेवाईक आहेत म्हणा किंवा विकी बाबा आहेत, प्रवीण आहे, हे सगळे तिथे बघत असते. त्यामुळं आम्ही शक्यतो आमच्या ड्युटीकडेच लक्ष असते. थोडंफार कसं आहे, ऑनलाईन तुमच्या माध्यमातून यूट्यूबवर आम्हाला ते बघायला मिळतं, गट कळतो, सेमी कळतं, कुठल्या सेमीत आहे असं कळाल्यानंतर आम्ही तेवढं बघत असतो अधूनमधून.
धन्यवाद साहेब. मॅडम, तुमच्या आज कावारने एक नंबर केला, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
मला आज खूप आनंद झाला आहे, माझ्या कावरने पहिला नंबर केला ते.
तुम्ही सांभाळणी कशी करता?
सांभाळणे म्हणजे सकाळचं त्याला दूध, पेंड, नंतर उडदाची डाळ हे असते, नंतर वैरण टाकायची त्याला. चार वाजता परत त्याला पाणी पाजून पेंड हे ठेवायची आणि संध्याकाळी परत वैरण मुरघास हे टाकायचं.
तुम्हाला आज तुमच्या कावारने जे हे केलं आणि तुम्ही दुटी वाजता कारखान्यात तुम्ही सांगितलं साहेबांनी, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खरं तर आज सिद्धनाथ केसरी पहिलं पर्व आणि कावारचंही पहिलं मैदान, पहिला विजय म्हणजे खूप आनंदाचा क्षण आहे. त्याचबरोबर पिस्तूल आणि कावार ह्या दोघांनी जे आनंदाचे जे क्षण दाखवले त्यासाठी त्यां कोणतेच शब्दच नाही ते सांगण्यासाठी, आनंद व्यक्त करण्यासाठी. खूप खूप आनंद झालेला आहे. आणि पहिल्या म्हणजे आपल्याच गावामध्ये पहिलाच विजय घेणं ही पण खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे.
आज तुम्ही बी वेळात वेळ काढून मला सुद्धा अशी वेगळी साहेबांच्या माध्यमातून आज तुम्ही सगळ्यांनी फॅमिलीने मुलाखत दिली त्याच्याबद्दल आणि पुढच्या भविष्यकाळासाठी मी बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला कावाराला अशा शुभेच्छा देतो की कावार हा असाच उंच भरारीत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नाही, विशेष सर विशेष आभार तर तुमचे आहेत, कारण कसं आहे, सगळेच प्रेक्षक मैदानावर येऊ शकत नाहीत किंवा लेडीज वगैरे मैदानावर येऊ शकत नाहीत. हे तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून शर्यत अड्डा असतील, सरांचं असेल, या बऱ्याच जणांच्या माध्यमातून जे आम्ही बघतोय ते खरं तुमचे आभार मानायला पाहिजेत. कारण आम्हाला घरी बसून लाईव्ह कुठलीही इजा न होता लाईव्ह मैदान जसंच्या तसं जसं तिथं बघतोय तसं तुमच्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळतं. त्याबद्दल मी सर्व बैलगाडा क्षेत्र, सर्व बैलगाडा महाराष्ट्राचे जी कमिटी आहे आणि माझे कावार ग्रुप ह्यातर्फे तुमचा आभार आहे पहिलं सर्वात महत्त्वाचं.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.